पण या पेशव्यांच्या अवलादिंना हे माहिती नाही सतराशे ब्याण्णव मध्ये पटवर्धनच्या नेतृत्वात या सगळ्या पेशव्यांनी टिपू सुलतानला हरवण्यासाठी हे सगळे पेशवे मैसूरला गेलेले आहेत मैसूरमध्ये टिपू सुलतानला हरवण्यासाठी पेशवे इंग्रजांच्या बाजूने लढतात त्याच पद्धतीनं सतराशे नव्याण्णव मध्ये ज्या श्रीरंगम पट्टणम मध्ये टिपू सुलतानचा खून करण्यात आला टिपू सुलतानला हरवण्यात आलं ठार मारण्यात आलं त्यावेळेला सुद्धा पेशव्यांचे सेहेचाळीस हजार सैनिक हे इंग्रजांची गुलामगिरी करत इंग्रजांच्या बाजूने लढले याचा इतिहास मात्र हे पेशव्यांच्या अवलादी सांगत नाहीत फक्त भीमा कोरेगावच्या बाबतीमध्ये मात्र असा अपप्रचार केला जातो आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की या युद्धामध्ये काही फक्त एक ते महार सैनिक मेलेले नाहीत या युद्धामध्ये जसे बावीस महार मेलेले आहेत तसे सोळा मराठा आहेत याच्यामध्ये पाच राजपूत आहेत याच्यामध्ये दोन मुसलमान आहेत याच्यामध्ये दोन ज्यू आहेत अशा अनेक जातीचे लोक एकोणपन्नास लोक अधिकृतपणे या युद्धामध्ये मेल्याची आपल्याकडं नोंद आहे मी या व्हिडिओच्या माध्यमातून जो अपप्रचार केला जातो त्या अपप्रचाराला हाणून पाडण्यासाठी आपल्याला हे सांगणं गरजेचं आहे खास करून महार समाजाबद्दल अपप्रचार केला जातो मी महाराष्ट्रातल्या आर एस एसच्या हिंदुत्ववाद्यांना सगळ्यांना विचारेल की तुम्हा लोकांना एवढा हिंदुत्ववादाचा पुळका आहे तर जरा महार रेजिमेंटचा इतिहास बघा ना जेव्हा पाकिस्तानच्या क्वेटा शहरामध्ये हिंदू मुसलमानांच्या दंगली झाल्या तर लाखो हिंदूंना सुखरूप भारतामध्ये घेऊन येणाऱ्या महार रेजिमेंटचा इतिहास तुम्ही कधी पाहिलाय का एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये पाकिस्तान मधला जांगोर नावाचं शहर आहे या जांगोर शहरामध्ये भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये पाकिस्तानच्या हजारो पठाणांना ठार मारणारे आणि भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये महार रेजिमेंटनं पाकिस्तानला पराभूत केलेला आहे याच महार रेजिमेंटने एकोणीसशे बासष्टला ला जी चीनच्या लद्दाखमध्ये आक्साईची लढाई झाली या आक्साईच्या लढाईमध्ये सुद्धा चीनला हरवण्यासाठी आपलं बलिदान देणारे महार रेजिमेंट आहे एकोणीसशे पासष्टला ला जे कच्छ युद्ध झालं याच्यामध्ये सुद्धा आपल्या जीवाचं बलिदान देणारं रे महार रेजिमेंट आहे मी त्या हिंदुत्ववादी लोकांना विचारतो की तुम्हाला इतका भारत पाकिस्तानच्या युद्धाचा हिंदू मुसलमानांचा पुळका आहे तर मी हे छाती ठोकपणे सांगतोय की लाखो हिंदूंना सुरक्षित या भारतामध्ये आणणारं महार रेजिमेंट आहे त्या महार रेजिमेंटचा इथल्या हिंदुत्ववाद्यांना कधी अभिमान वाटला का ते वाटला नाही त्यामुळं आपल्या सगळ्यांना मला हे सांगायचंय की महार रेजिमेंटनं आजपर्यंत परमवीर चक्रापासून अशोक चक्रापासून वीर चक्रापर्यंत आजपर्यंत अडीचशेपेक्षा पेक्षा जास्त पदक प्राप्त करणारं हे महार रेजिमेंट आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे है की गोपालबाबा वलंकर असतील शुभा जानबा कांबळे असतील यांच्या माध्यमातून ही परंपरा या भीमा कोरेगावमध्ये सुरू झाली या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांना निमंत्रण दिलं शुभा जानबा कांबळे यांनी निमंत्रित बाबासाहेब आंबेडकरांना केलं आणि तेव्हा बाबासाहेब आंबेडकर इथं एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीसला ला आले आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी भीमा कोरेगावच्या शूरवीरांना अभिवादन केलं आणि ती परंपरा आजपर्यंत या देशामध्ये सुरू आहे एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये मध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी पुढाकार घेऊन बंद पाडलेली महा रेजिमेंट बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केली मला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की या भीमा कोरेगावच्या युद्धाबद्दल प्रचंड अपप्रचार ब्राह्मणवादी पेशव्यांच्या अवलादी पूर्ण महाराष्ट्रात करतात पूर्ण देशामध्ये करतात की आपण इंग्रजांच्या बाजूनं लढलो पण या लोकांना हे माहिती नाही की इंग्रजांच्या बाजूनं लढलो पण इंग्रजांनी या युद्धामध्ये जो इंग्रजांचा अधिकारी आहे मला त्याचं नाव पूर्ण आठवत नाही पण जो स्टॉटेन आहे त्या स्टॉटेनच्या नेतृत्वामध्ये ने हे युद्ध झालं आणि हे जगातलं एकमेव युद्ध आहे जगात असे अनेक देश आहेत जसं आपण एक हिंदी तो आपला हॉलिवूडचा एक मूव्ही पाहिला असेल आपण थ्री हंड्रेड हा कशावर बनलेला आहे हा थ्री हंड्रेड नावाचा मूवी त्या ट्युनिशिया रोम तसंच पर्शिया आणि स्पार्टा अशा जगामध्ये वेगवेगळ्या महान लढाया झालेल्या आहेत मी तर इतक्या लढाया पाहिलेल्या आहेत की फक्त बायांसाठी लढाया झालेल्या आहेत तुम्ही जर ट्रॉयचे युद्ध पाहिले जगातले तर कुणासाठी युद्ध झाले ट्रॉयमध्ये ट्रॉयचं युद्ध फक्त राणी हेलनला चोरण्यासाठी राणी हेलनला प्राप्त करण्यासाठी या जगात आम्ही अनेक युद्ध पाहिले आहेत कुठले बायासाठी युद्ध झाले आहेत कुठं पाणीसाठी युद्ध झाले आहेत कुठं साध्या टरबुजासाठी युद्ध झालेलं आहे टरबुजाच्या शेतीवरून सुद्धा राजस्थानमध्ये युद्ध झालेले आहेत बिकानेरमध्ये युद्ध झालेले आहेत पण आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे की भीमा कोरेगावचं युद्ध कुठल्या टरबुजासाठी झालेलं नाही भीमा कोरेगावचं युद्ध कुठल्या बाईला पळवण्यासाठी झालेलं नाही रामायण महाभारत सुद्धा महिलांसाठी झालं म्हणून सांगितलं जात पण भीमा कोरेगावचं युद्ध हे इथल्या माणुसकीसाठी झालेलं आहे या इथल्या प्रत्येक माणसाला ज्यांना जमिनीवर थुंकायची सुद्धा मनाई होती इथल्या जमिनीवरच्या लोकांना ज्यांच्या सावल्या सुद्धा विटाळ मानल्या जात होत्या त्या सगळ्यांना गुडघ्यावर आणणारा महापुरुष आहे बाबा नुकतंच पाहिलं असेल की देशाचा तडीपार गृहमंत्री यांना बाबासाहेब आंबेडकरांबद्दल भाष्य करताना की तुम्ही आंबेडकर आंबेडकर का लावलाय तर आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की अमित शहाचा पहिल्यांदा मुळव्यात बाहेर आलेला आहे आणि अमित शहाच नाही तर भारतीय जनता पार्टी आर एस एसच्या अनेक लोकांच्या काळजावर दगड ठेवून ते बाबासाहेबांचं नाव घेतात हो कारण त्यांना माहिती आहे बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या लोकांचं तोंड बघायची इच्छा नव्हती त्या लोकांच्या पाया पडायला या सगळ्यांना मजूर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा प्रचंड त्रास आहे पण मी या निमित्तानं सगळ्यांना विनंती करेल की भीमा कोरेगावच्या युद्धाचा जो अपप्रचार केला जातो तो अपप्रचार थांबवा त्या अपप्रचार मधून आपल्या लोकांच्या शौर्याला गालबोट लावलं आणि खास करून हिंदुत्ववाद्यांमध्ये ब्राह्मणवाद्यांमध्ये भीमा कोरेगाव बद्दल प्रचंड संभ्रम पसरवलेला आहे की हे इंग्रजांच्या बाजूने लढले म्हणजे इंग्रजांचे हस्तक होते इथं इंग्रजांची राजवट या लोकांनी आणली अरे पण तुम्ही